विविध अडथळ्यांची शर्यत पार करत आजपासून अकरावी प्रवेशाला सुरुवात झाली. आज मिशन ॲडमिशनच्या पहिल्याच दिवशी जिल्ह्यातील दोनशे सत्त्याऐंशी महाविद्यालयांमध्ये दीड हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी आपल्या पसंतीक्रमानुसारच्या महाविद्यालयात प्रवेश घेतला. दहावीचा निकाल तेरा मे रोजी लागल्यानंतर चार दिवसांनी संपूर्ण राज्यात अकरावी प्रवेशाची ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली. ही प्रवेश प्रक्रिया अठ्ठावीस जून रोजी पूर्ण झाली. अनेक तांत्रिक अडचणी आणि प्रशासकीय घोळ घालत दीड महिने अकरावी प्रवेशाची प्रक्रिया सुरू होती. अठ्ठावीस जून रोजी ऑनलाईन प्रवेशाची पहिली गुणवत्ता यादी जाहीर झाली. त्यानंतर आजपासून अकरावीच्या प्रत्यक्ष प्रवेशाला सुरुवात झाली. जिल्ह्यातील दोनशे सत्त्याऐंशी महाविद्यालयांमध्ये कला शाखेला बावीस हजार पन्नास, वाणिज्य शाखेसाठी पंधरा हजार सहाशे सत्तर आणि विज्ञान शाखेसाठी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद अशी एकूण सहासष्ट हजार नव्वद विद्यार्थी प्रवेश क्षमता आहे. आज शहरातील विद्यार्थ्यांनी आपल्या पसंतीक्रमानुसारच्या महाविद्यालयात प्रवेश घेण्यास सुरुवात केली. आज पहिल्या दिवशी जिल्ह्यामध्ये कला शाखेला चारशे दहा, वाणिज्य शाखेला तीनशे बत्तीस आणि शास्त्र शाखेला नऊशे एकोणचाळीस अशा एकूण एक हजार सहाशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. ज्या विद्यार्थ्यांना या प्रवेश प्रक्रियेत अडचणी येतील त्यांच्यासाठी मेन राजाराम हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय आणि शिक्षण विभागानं उपलब्ध करून दिलेल्या हेल्पलाईनवर संपर्क साधावा असं आवाहन सहाय्यक शिक्षण संचालक स्मिता गौड यांनी केलं आहे.